महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी लवकरच निवडणूक होणार आहे. विधानसभेतून विधान परिषदेवर पाठविण्यात येणाऱ्या सदस्यांसाठी ही निवडणूक होत आहे. 2022 साली झालेल्या Vidhanparishad निवडणुकीत भाजपने चमत्कार घडवत आपली 5वी जागा निवडून आणली आहे आणि शेवटच्या जागेसाठी काँग्रेसच्याच 2 उमेदवारांमध्ये लढत झाली होती. महाविकास आघाडीच्या सरकारला बघता सुरुंग लागला होता. यावेळी भाजपच्या वतीने 10 नावे दिल्लीला पाठविण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली असून महाविकास आघाडीकडूनही काही नावांची चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसकडून नसीम खान, माणिकराव ठाकरे, संध्या सव्वालाखे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून Vinayak Raut अशी 5 नावे चर्चेत असून राष्ट्रवादी शरद पवार पक्ष शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा देण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. नसीम खान आणि माणिकराव ठाकरे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. नसीम खान हे माजी मंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीत एकही मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीने न दिल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. तर माणिकराव ठाकरे यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद भूषवलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून Vinayak Raut यांचं नाव चर्चेत आहे. ते पक्षाचे सचिव असून त्यांनी नारायण राणे यांच्या कोकणातील साम्राज्याला सुरुंग लावला होता. 2 वेळा ते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले आहेत. 2024 साली नारायण राणे यांनी त्यांचा पराभव केलाय. तर जयंत पाटील हे शेतकरी कामगार पक्षाचे Vidhanparishad सदस्य आहे. शेकापचा बालेकिल्ला असलेल्या रायगड जिल्ह्यात त्यांच्या पक्षाची पुरती पिछेहाट झाली आहे. एखाद्या समर्थ पक्षाच्या पाठिंब्यावर ते आमदार बनू शकतात. दरम्यान महाविकास आघाडी या निवडणुकीत 3 जागा जिंकणार असल्याचा ठाम विश्वास उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. या निवडणुकीत महायुतीचे आमदार फुटणार असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. 2022 साली झालेल्या Vidhanparishad निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली होती. त्याचे उट्टे या निवडणुकीत उद्धव ठाकरे काढणार का की महायुतीच महाविकास आघाडीला सुरुंग लावणार त्याची उत्सुकता आहे. भारतीय जनता पक्षाकडून या निवडणुकीसाठी 10 नावांची चर्चा करण्यात येते. पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक यांच्या नावाची चर्चा करण्यात येत आहे. या नावांची यादी राज्य भाजपकडून केंद्रातील श्रेष्ठींना पाठविण्यात आल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे हे भाजपचे ज्येष्ठ नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले आहेत.